हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 9 वाजलेले आहेत. आतापर्यंत बऱ्यापैकी आवरलेलं आहे. देवपूजा झालेली आहे, सगळ्यांची पोटपूजाही झालेली आहे. म्हणजे आज ब्रेकफास्टमध्ये आपे ताज्या नारळाची चटणी बनवलेली आहे. सगळ्यांचं खाणं पिणं झालेलं आहे. दीपक अभ्यास करत आहे, बाबा बाहेर गेलेले आहेत आणि दीपकला आज कॉलेजला जायचं आहे, पण थोडंसं लेट पेपर आहे म्हणत होता, तर तोपर्यंत अभ्यास करत बसलेला आहे. आणि मी आलेले आहे बाहेर, म्हणजे वातावरणाचा एन्जॉय घ्यायला. खूप छान झालेलं आहे, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर अशा प्रकारे ऊन पडलेलं आहे. खूप छान वाटत आहे. सगळी कामं जिथल्या तिथं टाकून थोडा वेळ वाटत आहे की जाऊन वरती बसावं. हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 10:30 वाजले आहेत. आजचं वातावरण छान झालेले, छान ऊन आलेलं आहे. नाहीतर 3-4 दिवस झाले एकदम अंधारी होती. तर टायमिंग जवळून दाखवत आहे, 10:30 वाजलेले आहेत. आजचा वार आहे बुधवार, तारीख आहे 20 डिसेंबर. तर सगळी कामं आवरलेले आहेत, फक्त किचन अस्तव्यस्त आहे ह्यावेळी. सगळ्यांचं खाणं पिणं झालेलं आहे, रोजची देवपूजा आपली सगळं झाले. फक्त आता राहिलेली कामं म्हणजे कपडे आहेत आणि किचन अस्तव्यस्त म्हणजे भांडे खूप सारे झालेले आहेत. आणि हे आहेत कारळ. मी तुम्हाला म्हणलेलं होतं की कारळ इथं व्यवस्थित भेटत नाहीत, आणून ठेवलं मी, ते वास येत आहे त्यामध्ये, म्हणून आईने मला गावाकडनं हे कारळ पाठवलेले, तर भाजून वाटून ठेवायचं आहे. आणि जितके भांडे झाले होते ती क्लीन करायचे आहे. दूध वगैरे इथंच ठेवलं. आता बाबांचं जेवण झालेलं आहे. दूध तव्यावरती ठेवलेले आहे कारण तवा गरम होता. तर आणखी एक वेळा चहा करणार आहे मी. कालचं दुधाचं पातेलं पण खिडकीत ठेवलेलं आहे, हे पण मला काढायचं आहे. थोडंसं दूध आहे आणि आज आपे बनलेले आहेत, त्यामुळे भांडे खूप सारे झालेले आहेत. तर खाली ठेवले मी थोडे भांडे, थोडे वरी थोडे खाली. तर सगळे भांडे एकत्र करणार आहे आणि कपडे तोपर्यंत निरम्यात घालून ठेवणार आहे, म्हणजे भिजत राहतील तोपर्यंत माझे भांडे पण होतील. आणि एक प्रॉब्लेम झालेला आहे, आज अजिबात मोबाईल चालत नाही माझा, नेटवर्कच नाही जिओचा. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती सकाळपासनं. तर बघूया आज व्हिडिओ कधी अपलोड होणार, म्हणजे नेटवर्क नाही तर व्हिडिओ पण अपलोड होत नाही. तर असं टीव्हीच आहे माझी साथीदार, म्हणजे मोबाईल तर चालत नाही. तर चला, आवाज मी कमी केलेले, मोठं करते आणि मी माझ्या कामात लागते. आणि इथं ठेवलेली रांगोळी तुम्हाला दाखवते. तर सकाळी मी सगळी रांगोळी घेतली कलरफुल, सगळं भरून पण ठेवायचं आहे. ह्या चवळीच्या शेंगा थोड्याफार कवळ्या असलेल्या मी कट करून ठेवल्या भाजीसाठी. आणि हे जे निब्बर आहेत मध्ये बिया बनलेले ते उन्हाला टाकणार आहे. म्हणजे याचं उसळ बनवलं तरी पण चालतं, पण वेळेची कमी, हे कधी सोलू मी इतक्या, तर असंच उन्हाला टाकणार आहे मी. हडकल्यानंतर पण बिया काढता येतात. तर या चवळीच्या शेंगा घेऊन वरती जर नेऊन ठेवले तर बऱ्यापैकी उन्हाला हडकले जातील. पण आता या वेळेमध्ये मी वरी गेले एक वेळा तर खाली लवकर येणार नाही आणि माझी कामं खूप सारी राहिली आहेत, रांगोळी वगैरे भरायची आहे मला.
त्यामुळे मी वरती गेलेली नाही, इथंच तुळशीपाशी ठेवलं निवांतपणे. नंतर ऊन येईल तिथं. आता यावेळेस सावली आहे पण एक अर्ध्या तासाच्या नंतर तिथं ऊन येणार आहे, म्हणजे 12-1पर्यंत ऊन येतं. तर असं शेंगा ठेवलेले आहेत, नेऊन मी हडकत राहतील. आता मी रांगोळी भरत आहे. सकाळच्या वेळेतच मी रांगोळी घेतलेली आहे. व्हाईट रांगोळी होती माझ्याकडे, पण फक्त ही कलरफुल जी रांगोळी आहेत ते संपलेल्या होत्या. तर जी मुलगा रांगोळी घेऊन आलेला होता त्याच्यापाशी इतकेच कलर होते, <laughs> लाल, पिवळा, हिरवा, निळा इतकेच रंग होते, तेच घेतलेले आहेत मी. आणि अशा प्रकारे पेपरात ठेवलं, म्हणजे त्यावेळेमध्ये खूप घाई गडबड होती, हे ती कामं खूप सारी झाली. आता थोडंसं निवांतपणे, म्हणजे एक वेळा सगळ्यांचं खाणंपिणं झालं की थोडंसं निवांत होतं. जी ही माझी पेंडिंग कामं असतात दिवसभराची ती मी आवरत असते. तर इकडं रांगोळी जी अगोदरची आहे या डब्यामध्ये मिक्स झाले, कारण आपली धावपळ घाई गडबड कशी होते ना, प्रत्येक कामाचा गोंधळ असतो. काहीतरी गडबडीत करायला गेलं की सांडा लवंडा मिक्स होणं हे प्रकार होतो. मग तसं झालेलं आहे. डब्यामधल्या सगळ्या कलरफुल रांगोळ्या ज्या आहेत ना ते मिक्स झाले, ते एकात एक एकात एक. मग त्या सगळ्या मी काढलेल्या आहेत डब्यामधल्या, पूर्णपणे रिकामं केलं, कवरमध्ये बांधलं, कारण ते कलर भरलं तरी छान वाटत नाही आणि त्याची रांगोळी काढली तरी छान वाटत नाही, कारण ते मिक्स झालेले कुठलंच एक कलर राहिलेलं नाही त्यामध्ये. त्यामुळे ते काढून ठेवलं मी कवरमध्ये. आणि जे आत्ता घेतलेल्या रांगोळ्या आहेत ते मी यामध्ये भरत आहे, म्हणजे उद्याचं काम मी करत आहे. आणि असंचही ठेवलं तरी जमणार नाही, कारण ते इकडं तिकडं सांडा लवंडा होणारच होता. तर अगोदर सगळ्या रांगोळ्या मी इकडे भरून ठेवलेल्या आहेत. आणि बाकीची कामं म्हणजे कपडे राहिलेले आहेत आणि गॅस पण संपलेला आहे. सिलेंडर काढून मी इथं ठेवलेला आहे कॉम्प्युटर टेबलाच्या खाली, म्हणजे कालच संपलेले, काल पहाटेच्या वेळेतच गॅस संपला. जसं स्वयंपाक मी बनवायला सुरू केलं की पटकन गॅस संपलेला होता. तर मी दुसरी टाकी लावली, म्हणजे गिझरला जी टाकी आहे ती टाकी मी लावली. म्हणजे दोन टाक्या असण्याचा फायदा असा असतो की पहाटेच्या वेळेत गॅस संपला तर त्यावेळेत कुठं जाणार, एक टाकी असणाऱ्याचं खूप पंचायत होते, म्हणून दोन टाक्या ठेवले. ते गिझरला लावलेली आहे आणि एक किचनमध्ये आहे. तर ती जशी संपली तसं मी गिझरचं घेते आणि तिकडे लावते आणि ती आणून मी बाहेर ठेवलेली आहे. काल काय भरण्यात आलं नाही, काल थोडीशी घाई गडबड दोघांनाही होती, म्हणजे दीपकलाही आणि त्याच्या पप्पांनाही, दोघांचंही म्हणजे आणायला वेळ भेटलेला नाही आहे. तर असं आता इतक्यात हे येतील, आल्यानंतर अगोदर ते भरून आणणार आहेत, म्हणजे 10च्या नंतरच ते उघडतं. तर रांगोळी मी जी उरलेली होती ते तिकडच्या रूममध्ये ठेवलेली आहे, डब्यात पूर्णपणे कलरची व्हाईट रांगोळी भरून ठेवलेली आहे. तर झालेले रांगोळीचं काम, टायमिंग बघू शकता, सकाळचे 10:45 वाजलेले आहेत. आता कपड्याचा नंबर आहे, म्हणजे भांडे आहेत पण राहू द्या भांडे, अगोदर मी कपडे धुवून घेणार आहे, कारण वातावरणाचं काही सांगता येत नाही. आता ऊन आहे पण थोड्या वेळानं आणखीन वातावरण पटकन चेंज होतं आणि असं वाटतं ना कपडे झाले ना अर्धं काम झाल्यासारखं वाटतं, म्हणून मी अगोदर कपडे धुणार आहे. कपडे खूप सारे होऊन जातात, यामध्ये भरपूर वेळ लागतो मला, हा आरामात 1 ते 1.5 तास लागतो. तर इकडे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये निरमा टाकला आणि सगळे कपडे यामध्ये मी बुडवून बुडवून दुसऱ्या बकेटात टाकत आहे. म्हणजे खूप सारे कपडे होतात, जीन्स पॅन्टा वगैरे थोडंसं लवकर धुलो ना तर कपडे लवकर हडकले जातात. आणि तसं तर मी खाली कपडे वाळूच घालत नाही, वरतीच नेऊन टाकत आहे, म्हणजे थोडंफार लवकर ते हडकले जातील, कारण या दिवसामध्ये ना कपडे लवकर हडकत नाहीत आणि पावसाळ्या दिवसामध्ये असाच प्रकार आहे, कपडे व्यवस्थित वाळतात 1 तासात 1.5 तासात, तर फक्त ते उन्हाळ्यामध्येच गरमी खूप असते तेव्हा.
तर सगळे कपडे मी इकडं निरम्यात बुडवलेले आहेत. शेवटला यांचे असतात कारण खूप ग्रीस लागलेलं असतं त्या कपड्यांना, म्हणून शेवटला मी ते हे केलेलं आहे. आणि तुम्ही विचारत होता म्हणजे खूप साऱ्या ताईंच्या अशी कमेंट आली मागच्या व्हिडिओ, मी म्हणलेलं होतं की वॉशिंग मशीन घेणार आहे, म्हणजे तुम्हीच म्हणत होता की ताई वॉशिंग मशीन घे, वॉशिंग मशीन घे, पण मी खूप असं ऐकलं की वॉशिंग मशीन कपडे निघत नाहीत असं तसं, त्यामुळे मी ते घेतलेलं नाही आहे ताईनो. तुम्ही विचारत होता की ते वॉशिंग मशीनचं काय झालं, नंतर बोलली नाही, त्याच्याबद्दल सांगितलं नाही, घेतली का नाही, तर नाही घेतलं ताईनो. कारण जे मी ऐकत आहे ना, आणि मला वाटतं आणखीन राहू द्या, आणखीन थोडे दिवस चलत आहे तर चलू द्या, कारण आणखीन तितका कामाचं काही हे नाही आहे माझ्यावरती. निवांतपणे जेव्हा होईल तेव्हा वेळेत मी धुवत असते, तसं काही नाही की ह्याच वेळेत करायचं आहे किंवा मला कुठं बाहेर जायचं आहे असं काहीच नाही. ज्या ताईंना जॉब वगैरे आहे, वेळेत बाहेर जायचं आहे, लहान मुलं आहेत घरी, त्यांना थोडीशी घाई गडबड आटाट असते, पण मला काही नाही, निवांतपणे जे एक वेळा सगळ्यांचं खाणंपिणं झालं की दिवसभर मी माझी कामं आवरत असते आणि मला अजिबात आळस पण नाही आहे. म्हणजे सगळे कामं मी करत असते, भांडे घासणं, धुणं धुणं, नंतर घरची साफसफाई करायला मला छानही वाटतं. म्हणजे आपल्याला आता ही जर कामं आपण एक मशीनच्या साहाय्यानं केली किंवा कोणी बाई घरामध्ये आपण कामासाठी लावली तर दिवसभर आपण काय करणार, तेच फालतू विचार करणार आणि त्याचा परिणाम काय होतो हे अगोदर मी सगळे अनुभव मला आहेत, अगोदर काय काय झालेले आहे आणि काय काय नाही माझ्या जीवनामधले मी कधीतरी तुम्हाला सांगेन की काय काय झालेलं होतं. म्हणजे दिवसभर मी काय करायचे, अगोदर दिवसभर बसून राहायचे, 10-11 वाजेपर्यंत पूर्ण कामं माझी कंप्लीट व्हायची आणि दिवसभर बसून राहायची, कारण आता लहान मुलं तर घरी नाही आहेत आणि ज्या दिवशी दीपक दिनेश घरी असतात त्या दिवशी पण पूर्ण मला हेल्प त्यांची भेटते, मग मला कामाचा तितका लोड येत नाही. जी ही कामं आहेत, झाडणं, पुसणं, कपडे धुणं, भांडे क्लीन करणं, यामध्ये माझा वेळ जातो. ही कामं मी नाही केली ना तर खरं सांगते खूप फालतू विचार येतात डोक्यामध्ये. हे सगळं अनुभव मला झालेला आहे. यामुळे काय होतं ना, घरामध्ये प्रॉब्लेम खूप येतात, खूप भांडणे होतात, कारण आपलं जे डोकं असतं ना ते सुरळीत राहत नाही, खूप फालतू विचार डोक्यात येतात. म्हणून सतत व्यस्त ठेवणं हे गरजेचं आहे, आपण स्वतः सतत व्यस्त राहणं हे गरजेचं आहे. त्यामुळे मी माझी कामं स्वतःहून वाढवून घेत आहे. जी चॅनल मी खोललेलं आहे आता फक्त यामुळेच खोललेलं आहे, कारण प्रॉब्लेम इतका होता की दिवसभर मी बसून राहायचे, कारण घरात तर कोणी राहत नाही, तुम्ही बघत असता. एक वेळा यांचं जेवण झालं की हे बाहेर जाणार, बाबांचं झालं की बाबाही बाहेर जाणार, आणि दीपक दिनेशचं कॉलेज, त्यांचं अगोदर शाळा होती, आता कॉलेज आहे, कोणीच राहत नाही. मग फक्त मी एकटी एकटी हे कामं लवकर आवरायची आणि नुसतंच बसून राहायचं आणि फालतू विचार, हे कर ते कर, काही विचार करायचे आलतू फालतू बिनकामी, आणि नंतर त्याचा परिणाम असा व्हायचा की घरात भांडणे खूप व्हायचे. हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे जीही घरकामात मी मग्न राहते ना तेच मला व्यवस्थित वाटत आहे. कधी कधी आळस पण येतो, पण बिझी राहणं खूप गरजेचं आहे ताईंनो. कुठल्याही कामात राहा पण बिझी राहा, दिवसभर अजिबात बसून राहू नका, कारण खूप आलतू फालतू विचार येतात डोक्यामध्ये. त्यामुळे सतत बिझी राहा, कुठली तरी कामं काढून बसा, ज्या ज्या कामामध्ये तुम्हाला आनंद भेटतो ती कामं करत राहा, फक्त दिवसभर बसून राहू नका. आणि आलतू फालतू विचार करणं हे तर बघा अत्यंत भयानक आहे, कारण आपलं माइंड असं असतं ना, या माइंडमध्ये कुठलेही काही आलतू फालतू विचार येतात आणि त्याचा परिणाम खूपच भयानक होतो. त्यामुळे आपल्या बॉडीला, आपल्या याला फ्रेश ठेवायचं म्हणलं की आपण कुठल्या तरी कामात राहणं हे गरजेचं असतं. तर पतिदेव आलेले होते. आल्यानंतर अगोदर मी <laughs> कार्ड दिलं, गॅस वगैरे बुक करून आणाय गेलेले होते. आणि आज मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे यांचा मोबाईल मी घरीच ठेवून घेतला, कारण व्हिडिओज अपलोड होत नव्हता, त्यामुळे मोबाईल माझ्यापाशीच होता. नंतर येऊन घेऊन गेलेले आहेत आणि दीपक पण आता कॉलेजला जात आहे.
अवतार बिघडलेला आहे थोडासा, असं कपडे धुवून आलेले आहे. आता राहिलेत भांडी. दीपक आत्ता कॉलेजला गेलेला आहे, म्हणजे 12 वाजता निघालेले आहे घरातनं. 2 वाजता दीपकचा पेपर आहे, त्यामुळे थोडंसं लेटच गेलेलं आहे घरातनं. तर भांड्याचं काम तर केलं, सॉरी भांड्याचं नाही, कपड्याचं काम तर झालं, कपडे धुवून टाकलेले आहेत. आता राहिलेत भांडे. म्हणजे काय झालं, भांडे घासत होते, कारळ वगैरे मी भाजून घेतले वाटण्यासाठी, तोपर्यंत हे आलेले होते. मग आमचं जेवण खाणं झालं, हे गेले. नंतर गॅसही संपलेला होता, ते भरून आणले, ते लावलं. हे ते करण्यामध्ये असा विचार आला की बाबा आता भांडे क्लीन करत बसेल तर कपड्याला खूप लेट होणार होता, कारण ऊनही एक कधी राहतं कधी राहत नाही, पण आज बऱ्यापैकी आहे. तर म्हटलं राहू दिलं भांडे, अगोदर कपडे धुवून आलेली आहे. म्हणजे कपडे धुलं ना असं वाटतं की अर्धं काम झालेलं आहे. तर आता निवांतपणे भांडे वगैरे क्लीन करते आणि थोडंफार माझं काम आहे ते तितकं आवरून घेते. गेट अगोदर बंद करते. खूप ऐकण्यात येत आहे की इथं चोरी झाली, तिथं चोरी झाली. हे ना एक सीझनच आल्यासारखं वाटतं मला. दररोज ऐकण्यात येतं की बाबा इथं चोरी झाली, तिथं चोरी झाली. असं आपलं आपलं सेफ्टी राहिलेलं बरं आहे. घरामध्ये कोणी नसतं, भीती वाटते, म्हणून गेट बंदच ठेवत असते मी दिवसभर. तर चला पटकन आता भांडे क्लीन करते, मग पुढची कामं बघणार आहे.
तर वाटाण्याच्या शेंगा वगैरे आणलेल्या होत्या, सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत. आणि जे थोडंफार स्वयंपाक राहिलेलं आहे ते सगळं मी छोट्या पातेल्यात काढून ठेवत आहे. आणि स्वयंपाक कुठं ठेवते ते पण तुम्ही विचारता. अगोदर मी अलमारीत ठेवायचे, कारण जसं हे दारं झालेले आहेत किचन काउंटला तेव्हापासून असं वाटत होतं की स्वयंपाक खराब होत आहे इथं, पण तसं काही नाही. एक दिवस आरामात राहतो. फक्त एक दिवस इथं ठेवलं ना काही झाकून वगैरे तर हवा लागणार, त्यामुळे हवा लागत नाही ना इथे, एकदम पेगबंद झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं खराब व्हायचं हे असतं. पण काही नाही, एक दिवसासाठी आपण ठेवू शकतो. म्हणजे दिवसभराचा जेही स्वयंपाक आहे मी इथंच ठेवत आहे झाकून व्यवस्थित. तर जेही थोडाफार स्वयंपाक आहे सगळा काढून मी ठेवत आहे, भांडे रिकामे करून घेत आहे. आणि किचन काउंटर जितके भांडे दिसत आहेत तितकेच नाही आहेत, आणखीन खाली पण आहेत, म्हणजे पातेल्यात मी टाकून ठेवले. जेही सकाळपासून होतात भांडे, चहा बनलेले म्हणा, नाश्ता झालेले, जेही छोटे मोठे प्लेट वगैरे असतात ते असे ठेवले तर खूप स्पेस धरतात ते, कारण किचन आपलं छोटं आहे. त्यामुळे मी पातेले केलेले सगळे भांडे जे छोटे मोठे असतात पातेल्यात भरून ठेवते. आणि ज्यावेळेस मला क्लीन करायचं आहे त्यावेळेस मी सगळे भांडे एक वेळा स्वच्छ धुवून घेते. तुम्ही म्हणता की ताई किचन काउंटर भांडे क्लीन करायला जमतच नाही आम्हाला, तू कशा प्रकारे क्लीन करते? तर काही नाही, आता हे जे भांडे आहेत ना अगोदर सगळं मी खरकटं काढून घेतलेलं आहे आणि सगळे भांडे एकात एक एकात एक घालून ठेवते अगोदर स्वच्छ धुवून, मग नंतर मी घासायला घेते. अगोदर आपल्याला बेसिंग छान क्लीन करून घ्यायचं आहे आणि जे भांड्याचं टोपलं आहे आपल्याकडे ते भांडे अगोदर रॅकला लावायचे, ते रिकामं करून घ्यायचं, मगच घासाय थांबायचे. ही तयारी केलो ना जास्ती वेळ आपल्याला भांड्याला लागत नाही. तर इकडे बघू शकता सगळं खरकटं मी काढून घेतलेलं आहे. आणि या भांड्यामध्ये पाणी निळं का दिसत आहे, कारण मी रांगोळी पण काढलेली होती आज, आणि जी उरली सुरली रांगोळी होती ती अशीच पडलेली होती, स्वच्छ पुसून मी याच्यात ओतलेली आहे, टाकलेली आहे या भांड्यामध्ये, त्यामुळे ते पाणी पण निळं झालेलं आहे. थोडीफार रांगोळी पडलेली होती त्यामध्ये, कारण ती मिक्स झालेली होती.
तर सगळे भांडे मी स्वच्छ धुवून घेतले. बघितलं तुम्ही, खूप सारे भांडे झालेले आहेत, कारण मी पातेल्यात भरून ठेवलेले होते. आणि ज्या दिवशी असा ब्रेकफास्ट बनतो ना, इडली, आपे, डोसा, त्या दिवशी ना खूप सारे एक्स्ट्राचे भांडे होऊन जातात, कारण तितक्यावर जमत नाही, मला आणखीन परत स्वयंपाक बनवावाच लागतो. सकाळी जे ब्रेकफास्ट होतो तो तर होतो, नंतर भाकरी भाजी जी आहे ते बाबांसाठी मला बनवायचं असतं, त्यामुळे एक्स्ट्राचे भांडे होऊन जातात. तर ही कढाई मी इकडं फ्रीजवर ठेवली, कारण छान गार झालेली आहे, कारण नंतर मी वाटून घेणार आहे. भाजून ठेवलेली आहे व्यवस्थित. अगोदर मी भांडे क्लीन करून घेते, कारण किचनमध्ये भांडे झाले ना नको असं वाटतं, ते बघून बघून एकदम मूड ऑफ होतो. त्यामुळे किचन जितकी क्लीन आहे ना तितकं छान वाटतं, इथं काम करायला आपलं मन लागतं. तर सगळे भांडे मी अगोदर रॅकला लावलेले आहेत आणि आता भांडे घासायला मी सुरुवात केलेली आहे. तर एक एक भांडे मी घासून बेसिंगमध्ये टाकत आहे. आणि जे ताटले वगैरे आहेत ना, जे मोठे मोठे भांडे आहेत ते आपल्याला बेसिंगमध्ये टाकायचं नाही, ते साईडला ठेवायचं इथंच. म्हणजे कसं होतं ना, मोठे मोठे भांडे यामध्ये टाकलो आपण तर ते खूप स्पेस धरतात, नंतर वेगळे भांडे त्यामध्ये बसणारच नाहीत. त्यामुळे मी सगळे साईडला वरती ठेवले आहेत एकात एक घालून. आणि जेही मोठे भांडे आहेत स्वच्छ धुवायचं आहे आणि आपल्याला साईडला इकडे ठेवणार आहे मी किचन काउंटर, कारण त्या टोपल्यामध्ये पण ते भांडे बसणार नाही. जेही आपलं पातेलं आहे, कुकर आहे आणि मिक्सरचं भांडं वगैरे आहे, ह्या भांड्यात मिक्स करायचं नाही, कारण ते खराब होतं. त्यामुळे सगळे मोठे मोठे भांडे जे आहेत ना ते इकडं मी किचन काउंटर पालथे घालून ठेवलेले आहे. जे एक्स्ट्राचं पाणी आहे त्याचं हाडकत राहील. आणि सगळे भांडे मी घासून टोपल्यात ठेवलेले होते स्वच्छ धुवून. तर सगळे भांड्याचं काम झालेलं आहे. आता नंबर आहे खिडकीचा. म्हणजे खिडकी किचनमधली कशी असते ना, 8 दिवसाला एक वेळा बघावं तर एकदम चिकटपणा त्यावरती येतो, कारण दिवसभर स्वयंपाक बनलेला असतो, यामुळे ते वाफ आणि ऊब लागल्यामुळे खिडकी खूप लवकर खराब होते इथले किचनमधले, खास करून इकडच्या साईडची जी वरच्या साईडची आहे, कारण डायरेक्ट तिथंच आपलं गॅसची चूल आहे आणि तिथनंच ते वाफ बाहेर जाते आणि चिमणी वगैरे नाही आहे आमच्या इथं, त्यामुळे खूप लवकर खराब होते. तर इकडं कालचं दूध मी तसंच ठेवलेलं होतं, म्हणजे गरम करून, कारण थंड वातावरण झाल्यामुळे दही पण विरजू लावलं ना तसंच राहून जातं, ते खात नाही. 2-3 तांबे ऑलरेडी भरले दह्यानं, तर कालचं दूध मी तसंच ठेवलेलं होतं. आता यावेळी मी गरम करून काढलेलं आहे आणि ते पातेलं पण एक वेळा घासून ठेवलं, कारण एकदम हाडकलं गेलेलं आहे, ते साय येऊन जे कडकडनं हे झालेलं होतं, कडक झालेलं होतं. एक वेळा घासून ठेवलं, थोड्या वेळानं परत घासलं ना पूर्णपणे निघून जातं. तर अगोदर खिडकी जी आहे ना पूर्णपणे क्लीन करायचं नाही, मी परवाच केलेले आहे. फक्त जे खालच्या साईडचं जे आहे ना तिथं खूप चिकटपणा झालेला आहे, तर अगोदर मी हेच क्लीन करून घेणार आहे. तर जेही आपले मसाल्याचे डबे म्हणा किंवा साखरपत्ती सगळं मी इथंच ठेवत असते. छोटी मोठी भांडे, दही, दूधचेही तांबे असतात ते सगळे इथं असतात, सगळे मी काढून खाली ठेवलेले आहेत. आणि अगोदर मी खिडकी स्वच्छ क्लीन करून घेत आहे. तुम्ही म्हणता की ते अन्नपूर्णाची फोटो कुठं आहे, तर इथंच वरच्या साईडला खिडकीच्या साईडला थोडंसं कलर चेंज दिसत आहे टाईल्सचं तुम्हाला, तिथं अन्नपूर्णाची फोटो आहे. तर या व्हिडिओत पण मी दाखवलं नाही, लक्षातच राहत नाही. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे <laughs> अन्नपूर्णाची फोटो कशी आहे ते दाखवते तुम्हाला. किचनमध्ये अन्नपूर्णाची फोटो असणं खूप गरजेचं आहे. तर पूर्ण ही खिडकी मी छान क्लीन करून घेतलेली आहे आणि इकडचे जे साईडचे टाईल्स आहेत ते पण मी क्लीन करून घेते आणि दररोजच घेते हे मी. खिडकी तितकी क्लीन करणं होत नाही, पण जे हे टाईल्स आहेत ना साईडचे दिवसातनं 2 वेळा क्लीन होतात, एक वेळा या वेळेमध्ये आणि रात्रीच्या वेळी पूर्ण भांडी क्लीन झाल्यानंतर अशा पद्धतीने मी टाईल सगळे क्लीन करते, कारण एकदम व्हाईट आहेत, कॉफी कलर पण नाही, एकदम व्हाईट अँड व्हाईट आहेत. थोडासाही असला तसला हात लागला किंवा वाफ उब लागून एकदम पिवळटपणा येतो त्याला, तर दिवसातनं 2 वेळा क्लीन करणं हे गरजेचंच होतं, तेव्हाच हे कुठं <laughs> याचा रंग एकदम व्हाईट अँड व्हाईट दिसतो. तर असं पूर्ण मी घासून घेतलेलं आहे, पाणी टाकून टाकून स्वच्छ धुवून घेतलं, खिडकी पण व्यवस्थित पुसून घेतलेली आहे, कारण आणखीन परत आपल्याला जे आपण डबे काढलेले आहेत सगळे परत तिथंच ठेवायचे आहेत, कारण किचन काउंटरवर ठेवले तर खूप स्पेस धरतं ते आणि खूप पसारा वाढतो. तर जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवलो ना छान वाटतं. तर स्वच्छ मी सगळंच पुसून घेतलं, खिडकी, किचन काउंटर, टाईल सगळंच मी व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आता सगळे डबे मी परत लावणार आहे. तर हे साखरपत्ती, तुपाचं म्हणा, दह्याचं म्हणा, सगळं मी इथंच ठेवत असते, म्हणजे घेण्यासाठी थोडंसं इझी होऊन जातं. आणि दुधाचं जे पातेलं आहे ते पण मी इथंच ठेवलेलं आहे. आणि मसाले डब्याचं फक्त वरचं जे टोपण आहे तेच क्लीन करून घेतलं, पूर्ण डब्बा मी काढलेला नाही, कारण वरचं टोपण खूप घाण झालेलं होतं, चिकटपणा म्हणजे आपली चिकट हात लागल्यामुळे तेही मी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि ही जी भांडे आहेत आता मी पालथी घातलेली मोठे मोठे, ते पण आता थोडंसं पाणी हडकलं गेलेले तर काढून मी ठेवणार आहे खालच्या साईडला. आणि किचन काउंट स्वच्छ पुसून घेणार आहे पूर्णपणे, कारण पाणी तसंच राहत आहे इथं, म्हणजे आता हवा वगैरे तितकी येत नाही, त्यामुळे पाणी जशाल तसं राहतं. आणि इथं काही फॅन वगैरे आम्ही लावलेलं नाही आहे. तर अगोदर मी स्वच्छ पुसून घेते आणि थोडाफार हात इकडे तिकडेही माझा लागत असतो यावेळेमध्ये. म्हणजे कसं बघा, साफसफाईची कामं हे करणं आपल्याला गरजेचं होऊन जातं, कारण जिथल्या तिथं आपले हात लागले ना तसे डाग राहून जातात. तर सगळं किचन मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आता नंबर आहे चहाचा. तर तुम्ही म्हणसाल ताई आता या वेळेत का चहा घरात करत आहेस, तर थोडंसं डोकंही दुखायला लागलेलं आहे आणि वातावरण खूप थंड झालेलं आहे त्यामुळे, आणि ही जी कामं आपण करतो ना दिवसभर थोडासा थकवा पण येतो, त्यामुळे मी चहा दिवसातनं 2-3 वेळा तरी थंडीच्या दिवसामध्ये पितच असते. तर इथे चहा बनवून तयार आहे. वाटीमध्ये घेतला चहा मी, म्हणजे गरम गरम पिता येईल. जे कप ग्लास घेते ना लवकर गार होत नाही, थोडा वेळ ठेवून ठेवून पित असते. पण आज कुठली कामं नाही, सगळी कामं आवरली मी, म्हणून मी वाटीत घेतलेला आहे आणि TV बघत बघत चहा एन्जॉय करत आहे. तर या तर मग सगळेजण दुपारचा चहा प्यायला. तर चहा पी, तिकडे TV पण ऑन आहे, TV बघत बघत चहा पिऊन घेते आणि थोडा वेळ मी बसणार आहे निवांतपणे, नंतर पुढची कामं बघणार आहे.
तर फायनली सगळी कामं माझी आवरलेली आहेत. सगळी कामं आवरल्यानंतर चहा पण झाला माझा, चहा वगैरे झालेला आहे, सगळ्या कामापासून फ्री झालेली आहे. आणि आता निवांतपणे बसले बेडवरती. मला आज ना बेडशीट चेंज करायची होती, पण आता मन नाही आहे, नकोसं वाटत आहे दिवसभर हे करून. तुम्ही म्हणता येत आहे किती काम करते, थोडंसं आराम घे, थोडंसं आराम घे. तर ठीक आहे, मला आज थोडंसं आरामच घेऊया, तुमचं पण मी ऐकते ना, थोडंसं आराम घेते. तर असो आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही सांगा. बाय बाय, टेक केअर सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार.